भाग्यात मोठी समृद्धी, शुभ काळाची ही नांदी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण गुरुदेवांच्या राशी परिवर्तनाचं राशीनुसार अभ्यास करीत आहोत. त्यात आजच्या भागात मिथुन राशीवर होणारे परिणाम सविस्तरपणे समजून घेणार आहोत. येणाऱ्या काळात गुरुदेवांचा प्रवास हा थोडा वेगळा असणार आहे आणि म्हणूनच त्यांचं हे परिवर्तन महत्त्वपूर्ण असणार आहे. गुरुदेव 14 मे 2025 रोजी वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करतील. त्यानंतर 18 ऑक्टोबर रोजी गुरुदेव कर्क राशीत जाऊन उच्चीचे होतील आणि पुन्हा 5 डिसेंबर रोजी वक्री होऊन मिथुन राशीत जातील. असा हा संपूर्ण प्रवास बघता येणाऱ्या काळात गुरुदेवांमुळे अनेक मोठ्या घडामोडी घडणार आहेत. त्यानुसार आत्ता होणारं परिवर्तन कसं राहील ते आपण राशीनुसार समजून घेऊया. ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून तो इतरांपर्यंत देखील पोहोचू शकेल. तर आता 2025 पासून तब्बल 8 वर्ष गुरुदेव अतिचार गतीमध्ये राहणार आहेत. मुख्य बाब म्हणजे यावर्षी जी गुरुची अतिचार गती सुरू होईल ती मिथुन या वायुतत्वाच्या राशीपासून सुरू होऊन मकर या पृथ्वीतत्वाच्या राशीपर्यंत सुरू राहील. हे 8 वर्ष अनेक प्रकारे संकटाचे असू शकतं. इथे तुम्हाला घाबरवण्याचा कोणताही उद्देश नाही, मात्र येणारं संकट जर आपल्याला माहिती असलं, मार्गातील खड्डा जर आपल्याला माहीत असला तर त्यातून सुखरूप कसं बाहेर पडावं याचं नियोजन आपण नक्कीच करू शकतो. 8 वर्षाच्या या गुरुच्या अतिचार गतीच्या काळात अनेक वेळा युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल, कारण एरवी गुरु अनेक वेळा शांतता शिकवतो, संयम शिकवतो, त्याकडे पुरेसा वेळ असतो. गुरु एका राशीत 12 ते 13 महिने विराजमान असतो, परंतु अतिचार गतीने आता 14 मे रोजी मिथुन राशीत प्रवेश करून लगेच ऑक्टोबर महिन्यात तो राशी परिवर्तन करणार आहे. त्यामुळे गुरुजवळ एवढा पुरेसा वेळ नसेल की तो मानवाला शांतता, संयम शिकवेल. शांतता आणि संयम या गोष्टी तुम्हाला स्वतःच स्वतःमध्ये विकसित करून घ्याव्या लागतील. त्या जर विकसित होऊ शकल्या नाहीत तर मात्र युद्धजन्य परिस्थिती निर्माण होईल. याशिवाय देशादेशांमधील वाद विकोपाला जाण्याची शक्यता आहे, कारण याच 2025 वर्षात अनेक ग्रह जलतत्वात एकत्रित देखील होणार आहेत. थोडक्यात एरवी शांतपणा, संयम शिकवायला गुरुदेव आपल्या पाठीशी असतात, मात्र या काळात ते तुम्हाला फार काही शिकवू शकणार नाही. त्यामुळे माणसांनी आपल्या इच्छाशक्तीने, आपल्या बुद्धी सामर्थ्याने शांतता टिकवणं, संयम बाळगणं गरजेचं राहील, कारण युद्धजन्य स्थिती ही कुणालाही लाभदायक नसते. मानवी आयुष्याचं खूप मोठं नुकसान यातून होण्याची शक्यता असते, जी यापूर्वी प्रत्येक वेळी म्हणजे जेव्हा जेव्हा गुरु अतिचार गतीने वेगात होता तेव्हा तेव्हा घडून येताना दिसलेली आहे.
म्हणजे महाभारताच्या बाबतीत आपण जेव्हा असं म्हणू शकतो की साक्षात भगवान श्रीकृष्ण देखील युद्ध थांबवू शकले नाही. गुरुच्या अतिचार गतीमुळे युद्ध घडलं आणि त्याचा दुष्प्रभाव हजारो वर्ष पृथ्वीवर राहील. दुसरा प्रभाव होण्याची शक्यता म्हणजे नैसर्गिक संकट निर्माण होणं, निसर्गाचं रौद्र रूप बघण्याची स्थिती निर्माण होणं, हे सर्व दुष्प्रभाव येणाऱ्या काळात निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेष बाब म्हणजे गुरुदेव जेव्हा वायुतत्वाच्या राशीत 14 मे रोजी प्रवेश करतील, त्यानंतर लगेचच 17 मे रोजी राहू ग्रह कुंभ या वायुतत्वाच्या राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे गुरु आणि राहू यांच्यात तत्वयुती निर्माण होईल. ही तत्वयुती देखील मोठ्या संकटाची नांदी ठरू शकते. म्हणजे इथे काय होतं की गुरुची नवम दृष्टी राहूवर असेल आणि राहूची पंचम दृष्टी गुरुवर असेल. गुरुच्या दृष्टीने राहूला सकारात्मकता लाभते, तर राहूच्या दृष्टीमुळे गुरुच्या कारकत्वात उणीव निर्माण होते. असा एक अत्यंत मोठा विरोधाभास इथे निर्माण होतो. त्या परिस्थितीमध्ये शुभत्व निर्माण व्हावं यासाठी गुरुग्रह पुरेपूर प्रयत्न करतात, त्यामुळे त्यांचा वेग कुठेतरी वाढलेला असतो. कदाचित येणाऱ्या संकटांना तो थोपवण्याचा प्रकार असेल, कारण जेव्हा जेव्हा आपल्याला एखाद्या विषयाचं संकट वाटतं, काळजी वाटते, तेव्हा तेव्हा आपण अधिक वेगाने काम करतो. त्यानुसार कदाचित गुरुची अतिचार गती म्हणजे येणारं संकट थांबवण्यासाठी निर्माण झालेली अतिचार गती असू शकते. आता राहू हा साक्षात राक्षस ग्रह आहे. अशा राहूची पंचम दृष्टी गुरुवर असल्यामुळे इथे गुरुचं मूळ बळ कमी होतं. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे गुरु आणि राहू या दोघांची तत्वयुती ही वायुतत्वात आहे. वायुतत्वात राहू ग्रह प्रबळ होतो आणि गुरु मात्र निर्बली होतो, कारण मिथुन राशीत गुरु निर्बली झालेला असतो. एकीकडे राक्षस ग्रहाचं वाढलेलं बळ आणि देवग्रहाचं कमी झालेलं बळ हे देखील संकटाचं एक चिन्ह आपण म्हणू शकतो. ती परिस्थिती बदलता येणं शक्य नाही, मात्र ग्रहांच्या या गोचरमध्ये आपण आपल्या बुद्धिमत्तेचा वापर करून समजदारीने, संयमाने वाटचाल करण्याची जर दिशा आखली तर आपल्याला अधिक सकारात्मकता मिळू शकते. गुरु हा ज्ञानाचा कारक आहे, बुद्धिमत्तेचा कारक आहे, सखोल अभ्यासाचा कारक आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण आपल्या ऋषितुल्य गुरूंचा विचार करतो तेव्हा त्यांनी आपल्या बौद्धिक सामर्थ्याने, ध्यानधारणेने, सखोल शास्त्र अध्ययनाने सखोल पद्धती शोधलं. त्या काळात त्यांनी संशोधन कसं केलं असेल याचं उत्तर आजही आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. एवढं सखोल अध्ययन त्यांनी केलं आहे. थोडक्यात गुरुग्रहाच्या राशी या धर्म त्रिकोणात येतात, मोक्ष त्रिकोणात येतात. या दोन्ही त्रिकोणाचं पूर्णत्व करणारे ग्रह म्हणजे गुरु होय. मनुष्य आपल्या आयुष्यात जे काही कार्य करतो त्याची जी सुप्त इच्छा असते की माझ्या आयुष्यात सुख समाधान यावं, माझ्या कुटुंबाच्या आयुष्यात सुख समाधान यावं, मला चांगल्या पद्धतीने जगता यावं, या सर्व बाबी गुरुग्रहाच्या अखत्यारीत येतात. अशा गुरुदेवाचे हे राशी परिवर्तन मिथुन राशीसाठी कसं राहील ते आपण समजून घेऊया. गुरु की कृपा से ही मोक्ष की प्राप्ती होती है, भगवद्गीतेतील हे वाक्य आहे. मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव सध्या तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. आता ते राशी परिवर्तन करून तुमच्या राशीत प्रवेश करतील. ज्योतिष नियमानुसार ही मोठी संधी असते, कारण प्रथम स्थानात येणारे गुरुदेव सर्व दोष घालवीत असतात. प्रथम स्थानातून त्यांची दृष्टी तुमच्या पंचम, सप्तम आणि नवम या तीन स्थानांवर पडते. त्यामुळे या तीनही स्थानांना एकाच वेळी शुभ करून ते राशीला देखील शुभ करत असतात. मिथुन ही राशीसाठी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. तुमच्या राशीत गुरुदेवांचं आगमन होणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या पत्रिकेतील धर्मत्रिकोण पूर्ण होणार आहे. त्यामुळे येणारा काळ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण राहणार आहे. प्रथम स्थानात येणारे गुरु तुमचे आचार, तुमचे विचार धार्मिक करतील. या काळात तुमची प्रचंड मोठी प्रगती होईल. व्यक्तिमत्व अधिक सकारात्मक होईल. विचारांना एक दिशा प्राप्त होईल. वैचारिक प्रगल्भता तुम्हाला जाणवेल. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांची दृष्टी महत्त्वपूर्ण मानली जाते, कारण त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. त्यानुसार प्रथम स्थानातील गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर पडेल. त्यांची ही दृष्टी नवनिर्मितीची असते. आतापर्यंत तुम्ही जे शिक्षण घेत आहात त्यासह नवीन शिक्षण देखील घेणं, त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करणं आणि तुम्ही जो विषय शिकत आहात त्या विषयाला जोडून एखाद्या नवीन विषयाचा अभ्यास करणं, शिक्षणात तुमची मोठी प्रगती सुरू होणं आणि ती सुद्धा वेगात सुरू होणं, असे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. तसंच संतती इच्छुक माता-पित्यांना संततीचे योग देखील प्राप्त होतील. मैत्रीमध्ये तुमचं नातं अधिक जास्त घट्ट होतं. इष्टदेव तुम्हाला आशीर्वाद देतील. थोडक्यात गुरुदेव आपल्या पंचम दृष्टीने तुमचं पंचम स्थान समृद्ध करणार आहेत. या समृद्धतेतून तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ प्राप्त होतील, जे या 14 मे पासून 18 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला प्राप्त होणार आहे. विशेष बाब म्हणजे गुरुदेवांची ही अतिचार गती असल्यामुळे विशेष वेगात हे लाभ तुम्हाला प्राप्त होतील. या काळाचा उपयोग करून घ्या. यानंतर राशीत येणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या सप्तम स्थानावर पडेल. तिचे देखील तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. मागील काही काळात जर जोडीदारासोबत तुमचा दुरावा निर्माण झाला असेल, वैचारिक मतभेद निर्माण झाले असतील, तर या काळात ते मतभेद मिटवण्याच्या संधी तुम्हाला प्राप्त होतील.
जोडीदार तुमचं म्हणणं ऐकून घेईल, तुमचा विषय समजून घेईल. त्यामुळे या काळात जोडीदारासमोर आपले विचार योग्य पद्धतीने मांडावे, त्याच्यातून तुमचा दुरावा कमी होण्यास मदत होईल. अर्थात हा विषय जिथे मतभेद निर्माण झाले असतील तिथला आहे. जिथे मतभेद निर्माण झाले नसतील, दुरावा निर्माण झाला नसेल, तिथे तुमचं नातं अधिक समृद्ध होईल. कौटुंबिक ऐक्य वाढीस लागेल, व्यवसायात वृद्धी घडून येईल, व्यवसायातून आर्थिक लाभ प्राप्त होईल. अर्थात गुरुदेवांची सप्तम स्थानावर पडणारी दृष्टी ही तुम्हाला व्यवसायात कशी वाटचाल करावी, व्यवसायात शांतपणे प्रगती कशी करावी याचं मार्गदर्शन करणार आहे. यानंतर राशीत येणाऱ्या गुरूंची नवम दृष्टी तुमच्या नवम स्थानावर म्हणजे भाग्यस्थानावर पडणार आहे, ज्यामुळे या काळात तुमचं भाग्य समृद्ध होईल, तुमच्या भाग्यात वृद्धी घडून येईल. गुरुदेवांची नवम दृष्टी ही सगळ्यात जास्त महत्त्वाची असते. ही नवम दृष्टी तुमच्यातील सर्व नकारात्मकता घालवून देईल. मागील काळात तुम्हाला सातत्याने वाटत होतं की आपल्या आयुष्यात चांगलं काहीच होत नाही, ती भूमिका इथे बदलून जाईल, कारण या काळात तुमचं भाग्य समृद्ध होणार आहे. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या भाग्यस्थानात राहू ग्रहाचं आगमन होणार आहे आणि शनिदेव देखील तुमच्या कर्मस्थानात 29 मार्च रोजीच आलेले आहे. अशी सर्व ग्रहस्थिती असताना गुरुदेव तुमच्यासाठी धर्मत्रिकोण पूर्ण करणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे गुरुदेवांची अतिचार गती असली तरी ते स्वतःच्या उच्च राशीकडे वेगाने जाणार आहे, जी रास तुमच्या धनस्थानात येते. तेथून ते तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करतील आणि पुन्हा वक्री गतीत तुमच्या राशीत परत येतील. एकंदरीत गुरुदेवांचा हा प्रवास 14 मे पासून सुरू होईल, तो तुमच्यासाठी लाभदायक राहील. संततीच्या दृष्टीने, वैवाहिक आयुष्याच्या दृष्टीने, जोडीदाराच्या दृष्टीने, व्यवसायाच्या दृष्टीने, भाग्याच्या दृष्टीने, शिक्षणाच्या दृष्टीने अशा अनेक बाबतीत तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्यावा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रात अनेक छोटे छोटे उपाय सांगण्यात आले आहे, जे कोणीही अगदी सहज करू शकतो. त्यासाठी विशेष असं काही करण्याची आवश्यकता नसते. शिवाय उपाय छोटे असले तरी परिणाम मोठा असतो. अट केवळ इतकीच की ते उपाय पूर्ण श्रद्धेने करावे. त्यानुसार उपायांच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेवांच्या या अतिचार गतीत आपण काही उपाय नक्की करू शकतो. यात सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे गुरु जेव्हा जेव्हा संकटात येतात तेव्हा तेव्हा ते भगवान महादेवांकडे जातात आणि त्यानंतर या काळात सर्वांनी शिव आराधना करावी.
दुसरी बाब म्हणजे गायत्री मंत्राचा जाप करून गुरुबल वाढवावं. दररोज किमान 11 वेळा तरी गायत्री मंत्राचा जाप करावा. याशिवाय राशीनुसार काही दान करू शकतो. त्यात मिथुन राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही बेसनाच्या लाडूचे दान करायला हवे. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते नक्की करा. अशा पद्धतीने गुरुदेवाचं राशी परिवर्तन तुमच्यासाठी कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात पुढील राशीसह आपण भेटणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.